तुम्हाला ज्या लोकांवर कर्ज आहे, loan आहे, ही ऍक्टिव्हिटी मी महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा करत राहतो. ज्या लोकांवर कर्ज आहे आणि ऑलरेडी तुम्ही कर्जाच्या जाळ्यातून बाहेर निघालेला आहात किंवा तुमचं डेट कमी झालेलं आहे, तर तुम्ही असं काय केलंय तुमच्या जीवनात ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि एकदम शॉर्टमध्ये, म्हणजे तुम्ही आधी काय प्रॉब्लेम फेस करत होतात या कम्युनिटीला जॉईन व्हायच्या आधी, कर्जाच्या जाळ्यात फसला असेल, जे काही तुमच्यासोबत झालं असेल, तुम्ही चिनबिन झाला असाल, रात्रीची झोप येत नव्हती असेल, जे काही तुमचं प्रॉब्लेम होता असेल, तो प्रॉब्लेम तुम्हाला पहिले सांगायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही जॉईन झालात, जॉईन झाल्यानंतरचं सोल्युशन तुम्हाला मिळालं आणि आज तुम्ही कशा प्रकारची लाईफ जगून राहिलेले आहात किंवा काय फायदा तुम्हाला त्याचा झालाय या कम्युनिटीला जॉईन झाल्यानंतर, हे तुम्हाला शेअर करायचंय. आता ज्या लोकांवर loan आहे, कर्ज आहे, त्या लोकांनी पेन अँड पेपर घेऊन बसायचंय. ज्याही वेळेस समोरचा व्यक्ती तुम्हाला सांगेल की बाबा मी या या गोष्टी केल्यात आणि या या गोष्टी केल्यामुळे माझ्या जीवनात असा असा फायदा झाला, ते नोट्स बनवा आणि स्वतःच्या जीवनात इम्प्लिमेंट करा. या कानाने ऐकून या कानाने सोडू नका. जे आपण आतापर्यंत करत आलेलो आहे त्याला इम्प्लिमेंटेशन करायचंय. Implementation, implement is the key of your success. So सुरुवात करूयात आपण दत्तात्रय सरांपासून. Yes, Dattatray sir, you can unmute yourself and go ahead.
Good morning sir.
Yes.
मी दत्तात्रय लष्कर, श्रीरामपूर, अहमदनगर येथून बोलतोय. मी आपल्या कम्युनिटीला दोन हजार एकवीस ला जॉईन झालेला आहे. आपल्या कम्युनिटीला जॉईन होण्यापूर्वी माझ्यावरती जवळजवळ पंच्याऐंशी लाखापेक्षाही जास्त loan होतं. म्हणजे loan होम loan होतं, बजाज फायनान्सचं loan होतं, डीएचएफएलचं loan होतं. जिथं कुठून loan मिळेल तिथून सगळीकडे loan उचललं होतं. आणि त्याच्या असं झालं तर माझ्याकडे येणारा पैसा कमी आणि जाणारा जास्त होता, हप्तेच जात नव्हते. म्हणजे त्या सगळ्या गोष्टीमुळे मी खूप डिप्रेशन मध्ये घेतलं गेलो होतो. पण आपल्या कम्युनिटीला जॉईन झालो, त्याच्यानंतर मला ह्या सगळ्या गोष्टी खरंच रिअली जाणवलंय कसं मॅनेज करायचे ते. आणि मी loan फ्री होण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याच्यासाठी जे चुकीचे loan घेतले होते ते पहिल्यांदा कमी करत गेलो. जे हाय इंटरेस्ट रेट होते, बजाज फायनान्स होतं, क्रेडिट कार्डचं होतं, ते नील केले. आणि महत्वाचं सर, आपण कसं काय करतो की loan घेऊन म्हणतो आपण इन्व्हेस्ट केलेत किंवा जागा घेतली, की शेती घेतली, म्हणजे आपल्याला वाटतं की मी हे लोनचं सदुपयोग केला, पण ऍक्च्युली तसं नसतं, कारण त्याच्यातून मिळणारा पैसा खूप कमी असतो आणि आपलं जाणारा पैसा जास्त असतो. मग मी असे जे काही हे होतं म्हणजे सपोज जमीन वगैरे, ते मी विक्री केली, सेल केलं. फ्लॅट होता तो फ्लॅट सेल केला म्हणजे, आणि ते loan नील केलं.
आज सांगायला मला खरंच खूप आनंद होतो. आज माझ्याकडे loan आहे फक्त सात टक्के रेटने. माझं सोसायटीचं loan, जे गव्हर्नमेंट एम्प्लॉईचं असतं सोसायटी, त्याचं सात टक्के इंटरेस्ट रेटचं loan आहे, ते फक्त बारा लाख आहे. आणि माझी इन्व्हेस्टमेंट आज तीस लाखाच्या पेक्षाही जास्त आहे. म्हणजे मी तसं ऍक्च्युअली पाहिलं तर मी debt free आहे.
तर तुमच्याकडे टोटल loan किती होतं सर? टोटल loan तुमच्याकडे किती होतं?
टोटल पंच्याऐंशी लाखापेक्षाही जास्त होतं सर.
किती वर्ष आधीची गोष्ट आहे?
विश्वास बसत नाही.
किती टाइम पिरियडच्या आधीची गोष्ट आहे?
एक दोन अडीच वर्षापूर्वीच सर.
दोन अडीच वर्षापूर्वी तुमच्याकडे पंच्याऐंशी लाखाचं loan होतं आणि आज तुमच्याकडे किती loan आहे?
फक्त बारा लाख.
वाव, पंच्याऐंशी लाखावरून बारा लाखावर येणे it is not a joke. हा एक जोक नाहीये. फक्त यामागचं रिझन एकच आहे की तुम्हाला मार्गदर्शन मिळालंय आणि तुम्ही त्याला इम्प्लिमेंट केलं, राईट?
येस.
So really appreciate.
आणि जे जास्त व्याजदराचं loan होतं ते आधी प्रायोरिटीने मी पेड केलं सर.
तर तुम्ही महत्वाच्या गोष्टी ह्या फॉलो केल्यात की प्रायोरिटी, ज्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट जास्त आहे ते loan पहिले नील केलं, राईट?
आणि आता केलं, बरोबर.
त्याच्यानंतर नॉन वर्किंग असेट काढून ते तुम्ही loan मध्ये टाकलंय आणि debt free तुम्ही झालात आणि आता कमी रेट ऑफ इंटरेस्ट वाला loan तुम्ही फक्त ठेवलंय, राईट?
येस. हो.
Really appreciate. Thank you so much Dattatray sir for sharing. Everyone please type M P D Y for Dattatray sir. आणि रिअली रिअली अप्रिशिएट, खूप कन्सिस्टंट आहे, त्यांच्यामध्ये डेडिकेशन आहे, राईट? आणि खूप छान पद्धतीने ते फॉलो करून राहिलेले आहेत. किती लोकांना यातून काय शिकायला मिळालं? तुम्हाला काही शिकायला मिळालं का? राईट? सो पंच्याऐंशी लाखावरून सुद्धा माणूस बारा लाखावर loan मध्ये मागच्या दोन अडीच वर्षात येऊ शकतो. आलेत ते, राईट? प्रॅक्टिकल उदाहरण आहे, राईट? कशा प्रकारे आलेत ते पण त्यांनी सांगितलंय, राईट? एव्हरीथिंग is possible जर तुम्ही तुमच्या जीवनात पॉसिबल करण्याचा प्रयत्न केला तर, राईट? नाही तुम्ही म्हणाल की मला सकाळी उठायचं नाहीये, मला झोपायचं आहे, मला काही करायचं नाहीये, मला दिवसभर काही, <laughs> it is not like that. Dedication लागेल, सिरियसनेस लागेल, कन्सिस्टन्सी लागेल, त्यानंतर या सगळ्या गोष्टी पॉसिबल होईल, राईट? नेक्स्ट वन अजून बघूयात आपण. अजून आपल्याला खूप साऱ्या लोकांकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतील, राईट? येस, पवार फॅमिली स्वतःला अनम्यूट करू शकता and you can go ahead.
Good morning sir. Good morning all member.
Good morning.
आम्ही अ, म्हणजे आता सर नाही आहेत माझ्याबरोबर, पण बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आम्ही कम्युनिटीला जॉईन झालो. त्याच्या आधी आमची कंडिशन अशी होती की आम्हाला एक अ, म्हणजे आधी अ, कसं व्हायचं की एक loan भरण्यासाठी दुसरं loan काढावं लागायचं.
हो
ते ते अ, आणि ते काढलेलं loan सुद्धा पुरेसं नसायचं, जे पहिलं काढलंय ते भरण्यासाठी. त्यामुळे दुसरं अंगावर परत तिसरा, असं करत करत आमचे सात ते आठ loan झाले होते सर. आणि त्यातून बाहेर पडणं म्हणजे आमच्यासाठी इम्पॉसिबल, म्हणजे आता जगतोय की मरतोय अशी कंडिशन झाली होती. कारण इन्कम सोर्स कम कमी होता, आउटसोर्स जास्त होता. कारण loan मध्ये एक्सपेन्सेस कमी होते, पण loan मध्ये आमचे जास्त पैसे जायचे. डेप्ट म्हणजे खूप भयंकर अवस्था होती आमची. अशा कंडिशन मध्ये सर काय करावं सुचत नव्हतं. मग सरांनी असंच इन्स्टामध्ये तुमची रील बघितल्यानंतर त्यांनी तुमचा वेबिनार अटेंड केला आणि आपल्या कम्युनिटीला जॉईन झालो. त्याच्यानंतर तुमच्या गायडन्सनुसार आम्ही जास्त इंटरेस्टवाले loan आहेत ते हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न करा केला. आता ते सुद्धा कमी होणं म्हणजे शक्य नव्हतं लगेचच, कारण असंही आउटसोर्स जास्तच होता, इन्कम कमीच होता. पण त्याच्यातून एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी म्हणजे झाली आमच्या आयुष्यात की तुमच्या गायडन्सनुसार आम्ही दररोज शंभर रुपये सेव्ह करायला सुरुवात केली आधी.
वाव,
आणि शंभर रुपये सुरुवात केली सेव्ह करायला. एक महिनाभर शंभरच सेव्ह करू शकत होतो आम्ही, ते पण एखाद्या दिवशी असायची, एखाद्या दिवशी सकाळी नाही झाली तर संध्याकाळी करायचो. असं करत करत पण एक पॉझिटिव्ह थिंकिंग निर्माण झाली की आपल्याला ते करायचंय. मग आम्ही शंभर वरून दोनशे रुपये केले सर सेव्ह करायला. असे करत आमचे आता महिन्याचे सहा हजार पिगी बँक मध्ये सेव्ह होतात सर. आणि त्याच्यातून आमचा एक हप्ता, आणि त्याच्यानंतर आम्ही असं पण केलं की loan तर आम्ही कमी केले आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे बाकीचे loan करण्यासाठी कमी करण्यासाठी आम्ही एकच loan मोठं उचललं, ज्याच्यातून हे सगळे आमचे सात आठ loan कमी झाले. आता एकच loan आमचा आहे आणि आमचा जो पन्नास हजारावर जो हप्ता जात होता महिन्याला तो आता फक्त पंधरा हजारावर आलेला आहे सर. अशा पद्धतीने आम्ही अशा पद्धतीने आम्ही आमचे loan कमी केलेले आहेत आणि एक्स्ट्रा इन्कम कसा वाढवता येईल याच्यावरती आमच्या दोघांचा भर आहे.
या
मी पण पार्लर चालवते, त्यातून माझा इन्कम होतो. आणि एवढंच नाही सर, आमचे इन्व्हेस्टमेंट आता सध्या पंचवीस हजार चालू आहे दर महिन्याला. माझी पाच हजारची एस आय पी, सरांची पाच हजारची, असे दहा हजारची गोल्ड मध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय सर. असे आमचे पंचवीस हजार इन्व्हेस्टमेंट चालू आहे. शिवाय loan पण म्हणजे जे पन्नास हजार आमचे फक्त loan मध्ये जात होते ते आमचे इन्व्हेस्टमेंट पण होतात.
बरं, मला सांगा, तुम्हाला जॉईन करून जॉईन करून तुम्ही म्हणताय किती टाइम झालाय तुम्हाला?
आम्ही फेब्रुवारीमध्ये सर जॉईन झालोय. एक कमीत कमी एक आठ ते नऊ महिने झाले सर आम्हाला जॉईन होऊन.
सो या आठ ते नऊ महिन्यात तुम्ही पन्नास हजाराचा ईएमआय होता, त्या पन्नास हजाराच्या ईएमआय वरून तुम्ही पंधरा हजाराच्या ईएमआय वर आले.
Yes sir. Yes sir. Yes sir.
चला, हे तर ठीक आहे. आता पन्नास हजाराचा ईएमआय ज्यावेळेस जायचा त्यावेळेस तुमच्याकडे सेव्हिंग पण नाही व्हायची.
काहीच नव्हते होत सर.
आता तुम्ही म्हणताय की तो पन्नास हजाराचा ईएमआय पंधरा हजारावर आणून पंचवीस हजार दर महिन्याला सेव्हिंग सुद्धा करताय, म्हणजे इन्व्हेस्ट सुद्धा करताय.
येस सर, इन्व्हेस्टमेंट होतीये सर. Yes sir.
हे तुमच्यासोबत फक्त आठ ते नऊ महिन्यात पॉसिबल झालंय, राईट?
पॉसिबल झालं सर. आणि just because of you and our P G P group and community sir, otherwise नव्हतं, पॉसिबलच नव्हतं ते, कारण गायडन्सच नव्हतं कधी कोणाला.
Thank you so much. Yes, आम्ही तुम्हाला गाईड करतोय, डायरेक्शन दाखवतोय, बट यामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे, कारण की तुम्ही जे मेहनत करताय, कन्सिस्टन्सी करताय, दाखवताय आणि सांगितलेल्या शिकवलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट करताय, म्हणून तुम्हाला हा रिझल्ट मिळून राहिलेला आहे. नाहीतर खूप सारे लोक या कानाने ऐकताय, या कानाने सोडून देतात आणि म्हणतात हे काय चाललंय, राईट?
Yes sir.
सो त्यांना रिझल्ट मिळणार नाही. So thank you so much for sharing your
Thank you sir.
result. Really appreciate for the same. Everyone please type M P D Y. More power to you ma'am. Thank you so much. Yes.
Thank you sir.
So yes, किती लोकांना असं वाटतंय की it is really inspiring? Please type inspiring in the chat box. किती लोकांना असं वाटून राहिलेलं आहे, right? It is inspiring, inspiring. तर यामधून तुम्हाला काय शिकायला मिळून राहिलंय? तुम्हाला पॉइंटर उचलायचे की या लोकांनी काय केलंय, आज ते डेट मधून बाहेर पडलेत किंवा त्यांचं डेट कमी झालंय, लोनचे ईएमआय कमी झालंय, काय केलंय त्यांनी जे त्यांच्यासोबत आठ नऊ दहा महिन्यात, दोन वर्षात, एक वर्षात पॉसिबल झालंय, जे पुढच्या दहा वर्षात पॉसिबल होणे गरजे पॉसिबल नाहीये, जे पुढच्या दहा वर्षात होईल की नाही माहिती नाहीये, जे मागच्या एक दीड दोन वर्षात सुद्धा होणं पॉसिबल होऊन राहिलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी काय करायचंय, या सगळ्या गोष्टींना फॉलो करायचंय प्रॉपर पद्धतीने. येस, शंकर सर स्वतःला अनम्यूट करू शकता.
Good morning sir.
Yes, great morning.
Morning everyone. Sir, मी व्यवसायाने तर डॉक्टर आहे. तो थोडं इन्कम चांगल्यापैकी आहे, नाही असं नाही, पण सगळ्या गोष्टीचं नॉलेज असून पण आर्थिक नियोजनचं नॉलेज माझं झिरो होतं सर.
राईट
पैसा येत होता, कुठं जातोय, काय करतोय ह्याचं काहीही तथ्य नव्हतं आणि काही कळतही नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये एखादा मेंटर हा मला लागेल ह्याची मी तळमळीनं वाट बघत होतो आणि लकीली लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा, in the month of March दोन हजार चोवीस Facebook वरती तुमचं ऍड बघितली आणि तुमचे वेबिनार जॉईन केले आणि तेव्हापासून तुमच्या डेली फायनान्शियल प्रॅक्टिसच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रत्येक मास्टरमाइंड क्लासेसमधून म्हणा, जेवढा एवढा इन्स्पायर झालो ना सर, की पिगी बँकची आणि मेडिटेशनची ह्या दोन ज्या सवयी झाल्या त्याच्यावरती काम करायला लागलो आणि नीड आणि वांट ह्या दोन गोष्टी इतक्या महत्वाच्या तुम्ही किंवा कोमल मॅडमनी पटवून दिल्या आणि तेव्हाच कळलं की आमची लाईफस्टाईल कुठं आणि काय चाललंय, आपण कुठे आहोत. यातून मी काय केलं, नीड आणि वांट वरती जास्त काम केलं सर. ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच गोष्टी करणे आणि याला माझ्या मिसेस आणि मुलांनी पण साथ दिली सर. कारण कसं, हा सर, एव्हरी संडे आम्ही आउटिंगला वर जायचो, पण किती खर्च झालाय ह्याचा हिशोब नाही.
right
आताही जातो, पण आता हिशोब आहे. ह्या गोष्टीमध्ये हा सर, ह्या गोष्टीमुळे काय झालंय, आतापर्यंत माझ्यावरती एक थर्टी फोर लॅक रुपये loan होतं सर.
right
मार्चमध्ये. आता मी जवळ-जवळ अठरा लाख रुपीज नील केलंय सर.
वॉव!
अठरा लाख रुपीज नील केलेलं आहे.
थर्टी फोर लॅक वरून तुम्ही म्हणजे त्यातून अठरा लाख तुम्ही नील केलेत.
हां सर, नील केलं.
लगभग आता तुमच्याकडे सोळा लाख रुपये बाकी आहे मग.
हो सर, सोळा लाख रुपये बाकी आहे. आणि तर जास्तीत जास्त मी पिगी बँक सेव्हिंगच करून, कारण बँकिंगचा व्यवहार मी फार कमी केलाय सर.
वॉव!
ते पण सांगतो.
वॉव!
जसं तुम्ही <chuckles> हां, तुम्ही काय सांगता, हातानं पैसे टाळा, म्हणजे तुमचा पैसा तुमच्याकडे टिकून राहील आणि ही सवय मला नव्हती सर.
फिजिकल जास्त केलाय. Yes.
जे काही मी बँकिंग व्यवहार करायचो, ऑनलाईन व्यवहार करायचो, राहायचं. घरी पैसा ठेवणं फार कमी असायचं. पण आता तसं नाहीये सर. इव्हन माझ्या मुलापासून ते माझ्यापर्यंत आम्ही तिघांनीही पिगी बँक तिघांच्याही केलेल्या आहेत आणि मिसेसचा जो आहे पिगी बँकचा तो जनरल घरच्यासाठी आम्ही वापरतो. माझा जो आहे जे बँकिंग व्यवहार आहे त्याच्यासाठी वापरतो. मुलाचा जो आहे तो फ्युचरसाठी कुठल्यातरी गोष्टीसाठी वापरला पाहिजे, एमर्जन्सी फंड म्हणून वापरला पाहिजे, अशा पद्धतीने सर केलेला आहे.
Wow!
आणि रिअली सर भरपूर बदल झालाय. नीड आणि वॉन्ट वरती गो अ, ज्या काम केलेलं आहे त्यासाठी मी तुमच्याकडून खूप खूप धन्यवाद मानतो sir.
Thank you, thank you so much. मला तुम्हाला एक फक्त प्रश्न विचारायला आवडेल की ह्या loan मधून म्हणजे अठरा लाख loan तुम्ही नील केलंय आणि आता तुमच्याकडे फक्त सोळा लाख राहिलेलं आहे चौतीस लाखातलं.
हां सर.
हे किती टायमामध्ये तुमच्यासाठी पॉसिबल झालंय? किती टायमात तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या?
तर फक्त सहा महिन्यामध्ये.
सहा महिन्यामध्ये.
हां सर.
हे असं तुम्हाला काय वाटतंय की ज्या तुम्ही महत्वाच्या ऍक्शन्स घेतल्या आणि हे तुमच्यासाठी पॉसिबल झालंय?
शंभर टक्के सर, शंभर टक्के. सर खरं सांगू का, महिन्याच्या शेवटी माझ्याकडं एक दहा हजार पण उरत नव्हते.
हम्म.
आणि हा माझा अ, सगळ्या गोष्टीचा अ, स्टडी करून कोमल मॅडम मला म्युच्युअल फंडसाठी मला प्लॅन दिलेले बत्तीस हजार आठशे पन्नासचा. पण त्यांनी मला काय सांगितले, तुम्ही दहा हजारच आता ॲडजस्ट करा.
हम्म.
तर आज मी सप् अ, सॉरी ऑगस्टपासून अठ्ठावीस हजार पाचशे रुपयाचा मी म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ केलाय सर. अठ्ठ्याहत्तर हो सर.
क्या बात है! जबरदस्त.
So हां, ती इम्प्रूव्हमेंट मी करू करून घेतली माझ्यामध्ये.
super.
मॅडमना वाटत होतं मी दहा हजार सुद्धा ॲडजस्ट करू शकणार नाही, कारण तसं होतं सर.
सिच्युएशन तशी होती. येस.
पण आता माझा म्युच्युअल फंडचा मंथली हप्ता अठ्ठावीस हजार पाचशेचा जातो.
वॉव! क्या बात है!
आणखी पाच हजार
दहा हजार पॉसिबल होत नव्हतं, तिथं अठ्ठावीस हजार पॉसिबल झालेत.
हां सर.
त्या अठ्ठावीस हजाराला पॉसिबल करता करता लगभग अठरा लाखाच्या loan मधून बाहेर निघालो. सो म्हणजे अमेझिंग अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे असं मला वाटतंय, जे आपल्याकडून दहा वर्षात, पाच वर्षात सुद्धा पुढे नसतं होऊ शकलं जर ज्या गोष्टी करत राहिलो असतो, ज्या चालल्या होत्या त्याच चालत राहिल्या असत्या तर, राईट?
नक्की सर.
आणि याच्या मागे सगळ्यात महत्वाचं एक लॉजिक किंवा रिझन आहे ते म्हणेल मी की तुमचं डेडिकेशन. मॅडम तुम्हाला अजूनही मागून उभ्या राहून ऐकताय, हे काय एक प्रकारचं डेडिकेशनच आहे, राईट?
आहे.
की बाबा, आणि जेपर्यंत कन्सिस्टन्सी नसेल, पूर्ण फॅमिलीतले लोक एकत्र येऊन फायनान्सवर काम करणार नाही, तेपर्यंत बदल घडून येणार नाही. आज तुम्ही तिघही लोक तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमचा मुलगा, तुमची वाईफ, तुम्ही पॅशनेट आहात, डेडिकेट आहात, फायनान्शियल लाईफ बद्दल सिरियसली गोष्ट घेऊन राहिल्यात आणि प्रत्येक गोष्टीला फॉलो करून राहिलेत, राईट? आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे की हा डेली फायनान्शियल प्रॅक्टिस सेशन रोज डेडिकेटली तुम्ही अटेंड करून राहिलात, तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड करून घेऊन राहिलात, इम्प्लिमेंट करून राहिलात, म्हणून तुमच्या जीवनात हे बदल घडत चाललेत. नाहीतर काही लोक या कानाने ऐकतात, या कानाने सोडतात, एक दिवस आठ दिवस अटेंड करतात, नवव्या दिवशी करत नाही, त्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम होतो. Really appreciate Shankar sir. Everyone please type M P D Y for Shankar sir. Thank you so much for sharing. Really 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 appreciate. Yes, अशा प्रकारचा बदल तुम्हाला सुद्धा सगळ्यांना तुमच्या जीवनात हवा असेल तर सगळ्यांनी काय करायचंय, तर सगळ्यांनी छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहे. एकतर क्लास कोणताही मिस करायचा नाही. हो, तुम्हाला असेल काम अर्जंट असेल, I know that. तुम्ही ज्यांच्या ट्रान्सफॉर्मेशन बघताय ते लोक सुद्धा डॉक्टर आहे, कोणी लॉयर आहे, कोणी टीचर आहे, कोणी कुठे बिझी आहे, कोणी कुठे बिझी आहे. त्यांनी काढलाय त्यांच्या बिझी शेड्यूल मधून टाइम आणि शिकवलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्यात. रिझल्ट तुमच्या समोर तुम्ही ऐकताय, राईट? तुम्ही बघताय की त्यांनी काय गोष्टी केल्यात ज्या तुम्ही तुमच्या जीवनात करू शकता, राईट? पिगी बँकच्या साह्याने सुद्धा loan क्लिअर क्लिअर होऊ शकतं, नील होऊ शकतं, बघितलं तुम्ही, राईट? एवढा पॉवर आहे. जर एखादी गोष्ट सिरियसली घेतली, मनाला लावली, जिद्द चिकाटीने केली तर एव्हरीथिंग can happen. काही पण होऊ शकतं तुमच्या जीवनामध्ये, राईट? सो आपण तीन लोकांचे अनुभव घेतलेत आणि एक अजून शेवटचा लास्ट अनुभव आपण घेऊयात प्रफुल्ल सरांचा, आणि त्यानंतर मी अजून पुढच्या गोष्टी तुम्हाला सजेस्ट करतोय. Yes Praful sir, go ahead.
Good morning sir. Good morning sir.
Very good morning.
Good morning sir.
Yes
मी एक वर्षापासून आपल्या कम्युनिटीशी जॉईन आहे आणि माझ्यावर पंच्याहत्तर लाख रुपये loan होतं
yes. Wow, पंच्याहत्तर लाख
आणि या पंच्याहत्तर लाख यामधून माझ्यावर आता सध्या अठ्ठावन्न लाख रुपये loan आहे
म्हणजे पंच्याहत्तर लाखावरून तुम्ही अठ्ठावन्न लाखावर एका वर्षात आले.
एका वर्षात. आमचं जॉईंट फॅमिली आहे, दोन भावा मिळून ते loan होतं.
हम्म
त्यानंतर माझा पोर्टफोलिओ आता सध्या सात लाख रुपये आहे एस आय पी मध्ये एका वर्षात.
हम्म वाव, एका वर्षात,
मी चाळीस हजार रुपये मंथली एस आय पी मध्ये टाकत असतो.
क्या बात है.
आणि माझं सगळ्यांना सांगणं आहे की loan घेत असताना खूप छान वाटते, पण ते टिकवताना खूप म्हणजे आपली आर्थिक जे कुचंबना होते आणि ज्या चुका झालेल्या असतात त्या चुका दुरुस्त करण्यासाठी तुमच्यासारखे मार्गदर्शक असेल तर ते नक्कीच दुरुस्त होऊ शकते.
हम्म हम्म
आणि साधारणतला साधारण व्यक्ती सुद्धा loan हा नील करू शकतो.
Yes.
Loan नील करणं हे खूप काही कठीण गोष्ट नाही आहे. अगर हुई है गलती तो उसे स्वीकार करो, फिर ना करूंगा ऐसी गलती, ऐसा निश्चय अपने आप करो.
Hmm. Yes.
गलती कौन नहीं करता, गलती करना तो मानव स्वभाव है, लेकिन की हुई गलती को स्वीकार न करना व्यर्थ ही अहंकार का प्रभाव है. आणि तो अहंकार सगळ्यांनी बाळगायचा नसते. जेव्हा प्रीतम सर सारखे सर आपल्या खांद्याशी खांदा लावून आणि आपल्या मनाशी मन लावून आपल्या सदैव उभे असतात, त्यामुळे आपली आर्थिक कुचंबना होणार नाही. आम्ही आपण नवीन जोमाने आणि नवीन आर्थिक त्याच्यामध्ये प्रगती करू शकतो.
Thank you so much sir. तुमचे शेरो शायरी I always remember forever. जिंदगीभर आठवण राहण्यासारखे शेरो शायरी असतात तुमचे आणि जबरदस्त स्किल आहे तुमच्यात. आज तुम्ही loan मधून सुद्धा पंच्याहत्तर लाखावरून अठ्ठावन्न लाखावर आलात, not a small joke. त्यानंतर सात लाखाचा पोर्टफोलिओ सुद्धा त्याच्यासोबत बनवला, not a small joke. आणि ह्या सगळ्या गोष्टी काही पाच वर्ष दहा वर्षात नाही, एका वर्षात तुम्ही केल्या. याच्या मागे फक्त आणि फक्त मला असं वाटतंय रिझन काय आहे, जे तुम्ही सांगितलंय की अं, प्रीतम सरांनी शिकवलंय म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ना, प्रीतम सरांनी शिकवल्या, पण जे तुम्ही एक वर्षापासून डेडिकेटली, आज मला जिथपर्यंत माहिती आहे तुम्ही मध्ये आजारी सुद्धा होतात, राईट?
हा सर.
या डेडिकेशननी ह्या सगळ्या गोष्टी जे तुम्ही करून राहिले त्याचं हे श्रेय आहे. तुमच्यातलं डेडिकेशन आणि सिरियसनेस जे दिसतंय ना, आज तुमच्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल असून सुद्धा जे डेडिकेशन आहे, सिरियसनेस आहे, त्याला फॉलो करताय, अटेंड करताय, इम्प्लिमेंट करताय आणि आज तुम्हाला त्यामुळेच मला असं वाटतं हा जबरदस्त पद्धतीचा रिझल्ट मिळून राहिलेला आहे. So really really appreciate Praful sir. Everyone please type M P D Y. Thank you so much for sharing. आणि मला प्रत्येकाला सांगायला आवडेल, ज्याप्रमाणे हे बाकीच्या लोकांचं ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही बघून राहिले, तुमच्या जीवनातलं ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा तुम्हाला जर घडवायचं असेल किंवा तुम्हाला सुद्धा तुमच्या loan च्या जाळ्यातून बाहेर निघायचं आहे, चांगल्या प्रकारचे पोर्टफोलिओ तयार करायचे, loan च्या जाळ्यातून बाहेर निघून, consistency is the key of your success.
Thank you, thank you.
एक दिवस दोन दिवसात काही नाही होणार आहे, एक दिवसात दोन दिवसात काही नाही होणार आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन करावी लागेल. आणि आज आपल्या कम्युनिटीमध्ये असे हजारो लोक आहेत ज्यांनी इम्प्लिमेंट केलंय, कन्सिस्टंटली फॉलो केलंय आणि आज ट्रान्सफॉर्मेशन जीवनात करून घेतलंय, राईट?